हॅलो, नमस्कार. मी मोनिका, स्मितू अँड रिधूची मम्मा या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर खूप दिवस झाले होते बाहेरचं खाऊन खाऊन कंटाळा आला होता, त्यामुळे म्हटलं की रोज आम्ही जायचो ना त्या कॉर्नरवर, जे I T I चौक आहे त्या कॉर्नरवरनं पिंगरवाला राहते, तर तिथलं बघूनच मी ना विकत आणले आणि घरीच ड्रायवाले, आणि म्हटलं घरच्या तेलामध्ये चांगल्या शुद्ध तेलात आपण तळू, कारण बाहेरचं कितीही म्हटलं तरी ते भेसळ राहते आणि त्या भेसळमुळेच ना थोडंसं तब्येतीवर जास्त परिणाम होतो आणि खायचं तर असतेच, म्हणून मग घरीच तळायचा विचार केला. पण ते तळत असताना मुलांची अशी गंमत झाली ना की पत्ताकोबी पण मी ओट्यावर अशी साईडला कापत होती आणि पिंगर तळून झाले, म्हटलं खायला घ्या. आणि शॉर्ट जर बघितलं असेल तर तुम्हाला कळालं असेल मी काय बोलत आहे तर, कारण शॉर्टमध्ये मी ही गंमत सांगितलेली आहे. तर मुलांचं असं म्हणणं पडलं की मम्मी तू आज काय नूडल्स बनवत आहे का? मला तर खायचे होते पिंगर आणि त्याच्यासोबत मस्त असं आलूचं भरीत करून छान एन्जॉय करायचे होते, पण जाऊ दे म्हटलं आजच्या दिवस छान असं मुलांचीच आपण मज्जा करूया, सोबत सगळं फॅमिलीच एन्जॉय करू. कारण रात्रीच्या वेळी कसं असते ना, थोडंसं असं काही बनवलं की जास्त काही स्वयंपाकाचा भर नसतो, म्हणून मग जास्त पोटभर होईल असं मी बनवायला घेतलं. तर इतकी छान ही रेसिपी बनली ना माझ्या हातून, तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करू शकता. तर जसं चायनीजवाले फोडणी देतात ना त्याच पद्धतीने मी थोडंसं जिरं टाकलं. आपलं नेहमीचं ठरलेलं असते, कुठलीही भाजी असो काही असो, आपलं इंडियन फूड जसं असते ना तसं आपण जिऱ्याचं फोडणी देतोच. तर त्याचप्रमाणे मी सुद्धा मस्त जिरं टाकलं, त्याच्यातच लसणाच्या किडल्या टाकल्या आणि लंब्या आकारामध्ये कापलेले मिरचे जे क त्रिकोणी म्हणजे असं कट जी आहे ना ती तिरपे मारलेले मिरचे कट केले. जसं आपण खायला जातो ना तिथे थोडंसं ऑब्झर्व करायचं त्यांचे जे काही फूड असते ना ते, किंवा आपल्याला यूट्यूबवर सुद्धा मिळून जाते की ते मिरची जी आहे ती कशा पद्धतीने कापलेली आहे. त्याच पद्धतीने मी मिरचीचे काप केले आणि फुल फ्लेममध्ये हे सगळं जे आहे ते मी फ्राय करून घेत आहे. फ्राय म्हणजे त्याच्यातच ते पूर्ण शिजवायचं आहे आपल्याला, तर जास्त काही शिजवू द्यावं लागत नाही, अदर कच्चंच ठेवावं लागतं. त्याच्यामुळे फुल फ्लेमवर तेलामध्येच ते सगळं साहित्य जे आहे ते मी करून घेत आहे. तर त्याच्यानंतर गाजर होतं माझ्याकडे अवेलेबल, शिमला मिरची नव्हती, त्यामुळे गाजर पण लंब्या आकारात कापून त्याच्यामध्ये टाकले आणि जे कांदा आहे तो पण असा लांब कापला आणि लांबसरच त्याच्यामध्ये टाकून घेतला. त्यानंतर पत्ताकोबी खूप सारी टाकली, वरून वगैरे तेवढी काही घरच्या याला चव देत नाही. त्यानंतर ना इथे मी दाखवत आहे की काल आणलेले sauces buy three for eighty rupees, म्हणजे ऐंशी रुपयाला हे तीन पडले मला आणि खूप स्वस्तात मस्त पडले असं तरी मला वाटत आहे. कारण ना ज्या मोठ्या मोठ्या आपण बॉटल्स आणतो तीच एक बॉटल ऐंशीला वगैरे पडते आणि मोठी क्वांटिटीमध्ये कसं होते, आपण काही डेली हे चायनीज फूड वगैरे घरी करत नाही, तर ते मग अर्धे जास्त वायाच जाते. माझं तरी याच्या आधी असंच व्हायचं. आता मला जेव्हा जेव्हा आणायचं राहील ना, मी ते स्मॉल पॅक जो आहे ऐंशी रुपयाचा तो घेऊन येईल. त्याच्यात पण भरपूर असं डिस्काउंट येत राहते कधी कधी, बाय वन गेट वन वगैरे, पण यावेळेस नव्हतं. तर ते मला काउंटरच्या बिलमध्ये सेवन्टी नाईन रुपीजला पडलं. त्याच्यावर ऐंशी लिहून होते, पण काउंटर बिलला सेवन्टी नाईनला पडलं. तर त्याच्यात तीन सॉस होते, green chilli sauce, red chilli sauce आणि सोया सॉस. तर तुम्ही जरी डीमार्टला वगैरे जात असेल ना तर नक्की बघून तुम्ही हे घेऊ शकता. माझ्यासाठी नवीन होतं म्हणून तुम्हाला मी शेअर केलं. याच्या आधी बघितलं मी, पण तेवढं काही लक्षात आलं नाही की हे हेच आहे म्हणून. तर इथे ना जास्त क्वांटिटीमध्ये जे नूडल्स आहेत ते बॉईल झालेले होते, तरी त्याच्यातले मी अर्धे काढून ठेवले, मोकळे एका डब्यामध्ये ठेवून देणार. आणि ना अर्धे याच्यात फ्राय नसते झाले, बरोबर पलटवता नसते आले, त्यामुळे त्या याच्याचपेक्षा मोठं माझ्याकडे भांडं नव्हतं म्हणून जास्तच मोठ्या साईजचं मी जे घमेलं आहे छोटूसं ते काढलं आणि मग त्याच्यामध्ये मी फिरवून घेत आहे, जेणेकरून फिरवलं की सगळ्याला व्यवस्थित लागेल म्हणून. आणि दिसायला खूप जास्त दिसत आहे, पण जास्त मोठं भांडं नव्हतं, म्हणजे जी कढई आहे ना त्याच्यापेक्षा मोठी कढई नाही आहे माझ्याकडे, म्हणून मग याच्यामध्येच मी वापरून घेतलं. आणि हातीली होतं, म्हणजे असं बिलकुल जो आपला सज्जा आहे ना वॉशरूमचा त्याच्यावरच ते ठेवलेले असते माझे जे मोठे मोठे कंटेनर्स आहेत ते हातपुरते असे होते म्हणून तेच घेतले. आणि बघू शकता इतकी छान ही रेसिपी बनवून रेडी झाली आहे ना की दुसऱ्यांदा तर मी घरीच बनवून खाईल असा विचार केलेला आहे. एक वेळा असंच ना आता सॉसेस बाकी आहे, त्याच्यामुळे मला मंचुरियनसुद्धा बनवून बघायचे आहे. बऱ्याचदा मी बनवून बघितले, पण आता कसं आहे भरपूर गोष्टीमध्ये मी झालेली आहे प्रो. मी स्वतःचीच तारीफ करते असं म्हणत नाही आहे, पण खरंच सांगते की आता बऱ्याचशा गोष्टीचा जो अंदाज आहे ना तो पक्का पक्का होत चाललेला आहे. आधी आपण पहिल्यांदा बनवतो ना तेव्हा तेवढ्या गोष्टी टेस्टी होत नाही आणि त्याच्यातून मग बनवण्याचा आनंद जो आहे ना तो चालला जातो. पण जेव्हा आपल्या हातून छान गोष्टी बनतात ना, एकदम टेस्ट जी आहे ती बाहेरच्या खाण्याशी रिलेटेड बनते ना, पूर्ण मॅच होते, तेव्हा आणखीन आपला उत्साह वाढतो. हे प्रत्येकीच्याच बाबतीत होत असेल. तर इथे आता खाऊन झाल्यावर हे भांडेसुद्धा मला घासून ठेवायचे होते, कारण मोठ्या साईजमध्ये दोनही भांडे निघाले. बॉईल करायला ठेवलेले नूडल्स होते ते पण मला ट्रान्सफर करायला लागले आणि शिजवायच्या वेळेससुद्धा तसंच झालं. त्यानंतर मी घेतलेलं आहे भांडे वगैरे झाले, ओटा स्वच्छ झाला, सगळ्यांचं खाऊन पिऊन झालं. आणि आत्ता घेतलेले आहे मी फ्रीज साफ करायला. फ्रीज साफ करायला म्हणजे आज होता रविवार, त्याच्यामुळे ना भाजीपालासुद्धा आपल्या घरी आलेला होता. आणि भाजीपाला आल्यावर कसं असते की ज्या दिवशीचं त्या दिवशी ठेवलं की बरं पडते, नाहीतर मग ना पूर्ण महिना म्हणजे हप्ताभर गोंधळ उडतो. म्हणजे इथे हे ठे कसं ठेवलेलं आहे, मिरच्याच्या काचुऱ्या जर काढून नसेल ठेवल्या देठं, तर ते काढलं वापरायसाठी की मग तो आपल्या डोक्यात एक चक्र फिरते की करून असलं ना तर वाटते आपल्याला की नाही यार हे काढून ठेवलं असतं तर बरं झालं असतं. आणि माझ्या बाबतीत तर नेहमी होते, त्याच्यामुळे ना मी जेव्हाचं तेव्हाच करून ठेवते. आणि आता एक ते दोन हप्ते झाले की भाजीपाला बरोबर रविवारी येतो आणि खूप समाधान वाटते जर भाजीपाला रविवारच्या दिवशीच आला तर.
तर इथे ना आता टमाटर जे काही आहे ते मी असं ठेवून देते. माझ्याकडे जास्त प्रमाणात ऑर्गनायझर नाही आहे आणि बघील समोर घ्यायचं की नाही ते, कारण जास्त जास्त घेतलं की मग ते क्लिनिंगच्या वेळेस खूप कंटाळा होतो स्वच्छ करायसाठी. त्याच्यामुळे बघील आता घ्यायचं की नाही घ्यायचं, कारण शिफ्टिंगमध्ये ना खूप साऱ्या वस्तूंची तोडफोड होते आणि ज्या गोष्टी गरजेच्या नाही आहे त्या गोष्टी घेऊन काही फायदा होत नाही. तर आहे त्यामध्ये मी भागवते आता तरी सध्या. तर बघू स समोर आपण जर स्वतःच्या पायावर जसं उभं झालं, आता स्वतःच्या पायावर उभी आहे पण इन्कम नाही आहे, जर तसं इन्कम यायला लागलं तर मग सगळ्या गोष्टी ज्या आहे स्वप्न ते मी पूर्ण करणारच एक एक करून. तर आता तरी मी जे वेस्ट ऑफ बेस्ट आहे तेच यूज करत असते. तर असे जे काही डबे असते ना ते मी यूज करते. तर आता याच्यामध्ये कांदा पात छान ठेवून दिलेली आहे मी. असे डब्यांमध्ये ठेवलं की छान राहते, म्हणजे ताजी राहते. त्यानंतर कोथिंबीर पण मी एक असा बिर्याणीचा डब्बा आला होता त्याच्यामध्ये ठेवत असते. आणि एका ताईने आलूसाठी मला कमेंट केली होती की ताई स्टार्च वगैरे प्रमाणात जास्त होते त्याच्यामुळे ते बाहेर ठेवत जा. तर तेव्हापासून मी बाहेरच ठेवते. आता जेव्हाची वर सीलिंग झाली ना तेव्हापासून उंदीर पण नाही आहे, म्हणून ते बरं पडते, म्हणजे ठेवलं तरी काही फ फरक पडत नाही आणि आलूसुद्धा गायब होत नाही आहे. तर मग ठेवून बघितलं आणि आता डेलीच मी ते बाहेरच ठेवत आहे. आणि थंडीच्या वेळेस कसं ते बाहेरचं बाहेरच वापरलेलं चांगलं वाटते, नाहीतर ते फोडणी देताना ते पूर्ण तेलाचं तेलामध्ये पाण्याचे चितडे उडल्यासारखं होते. तर इथे आता भाजीपाला लावल्यावर जे काही कचरा वगैरे होता तो मी उचलून घेत आहे, डायरेक्ट झाडूच मारून घेते, कारण इकडे तिकडे ते घुसतोच. कितीही नाही म्हटलं तरी मुलं असतेच आपल्या घरात, ते व्हिडिओत नाही जरी दिसले ना तरी पण त्यांचा भरपूर गोंधळ असतो.
डिशुम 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 डिशुम
मा
डिशुम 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 डिशुम
त्याने त्याला लागले. नाटक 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 नाटक.
डिशुम.
ही गोष्ट बघून बऱ्याच लोकांना खूप वाईट वाटेल की बापरे काय मारापिटी सुरू आहे, पण नाही हो ताईंनो, या गोष्टी पण तेवढ्याच गरजेच्या असते. जो फॅमिली बॉन्ड असतो ना आईवडिलांसोबत तो खूप महत्त्वाचा असतो आणि तो आम्ही नेहमी शोधत असतो. कितीही रागवा काहीही करा तरी पण ह्या गोष्टी गरजेच्या आहेत. चला तर ताईंनो आता व्हिडिओ ना एंड करते. आज संडे असा बिझी जाते ना की कसा दिवस निघते आणि कशी रात्र होते काही माहिती नाही. आता उद्यापासून परत आपलं नवीन रुटीन चालू. तर हे बघा फ्रीज मस्त अशी छान ठेवली. आता नाही का असं भाजीपाला रविवारी दिवशी आला ना की खरंच खूप छान वाटते. म्हणजे संपला ना जरी तरी पण मग अर्धा आपण घेऊ शकतो, पण सगळं येते एका दिवशी, आलू कांदे टमाटर मिरची सगळ्या गोष्टी. नाहीतर मग ते थोडंसं थोडंसं पाच पाच रुपयाचं दहा दहा रुपयाचं पाच रुपयाचं तर मिळत नाही आता.
शक्यतो, पण तेच दारावरून थोडं थोडं घेतलं की ते मग टेन्शनच राहते. आता संपेल, दोन दिवसांनी संपेल, चार दिवसांनी संपेल, मग परत आणायचं. पण असं हप्त्याचं लावून ठेवलं ना की अजिबात टेन्शन राहत नाही, छान हप्ता निवांत जातो. आणि सकाळी आपल्याला काय बनवायचं किंवा रात्री काय बनवायचं याचंही टेन्शन राहत नाही. आता बघा मस्त्या करता करता मस्त गोंधळ सुरू झाला. असंच असते, मस्त्या करते स्वतः आणि मग ते रडारडी चिडाचिडी असं चालू होते. तर चला आजचा जो व्लॉग आहे ना तो मी इथेच एंड करते. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. आणि नूडल्सचं वाटलं असेल तुम्हाला, बापरे किती मोठे बनवले, पण सगळे फिनिश झाले बघा, एवढीसे वाचलेले आहे. पण ते असे गेले असते, पण मी थोडीशी लवकरच उठली, कारण ते जास्त खाल्लं की मग आणखीनच जास्त होते म्हणून. तर चला छान फ्रीज ठेवली, दाखवते तुम्हाला बॅक कॅमेराने. तर ना अशा पद्धतीने मस्त असं फ्रीज जे आहे ते मी ऑर्गनाईज केलेलं आहे. असं माझं फ्रीज जे आहे टॉप टिप नीट नेटकं नेहमीच ठेवत असते. तर इथे अशा पद्धतीने ठेवलेलं आहे. गांजर ना टप टपमध्ये कधीच ठेवायचे नाही, बाहेर ठेवायचे, कारण टपमध्ये ठेवले आता मी ते बाहेर काढणारच आहे. टपमध्ये ठेवले की ते थोडे बुरशी लागल्यासारखे होते आणि बाहेरच्या साईडला खुल्या ह्याच्यात ठेवले की ते छान व्यवस्थित हप्ताभर टिकतात. हप्ताभर तर ठेवणार नाही मी, पण ते राहून जाते. दिवस तर संपलेला होता, पण एक क्लिप ना माझ्याकडे बाकी राहिलेली होती. ही क्लिप होती शुक्रवारची. अचानक ना आमच्या घरी एक मांजर आली. सगळं आमचं जेवण खावण सगळं झालेलं होतं, सगळे बेडवर गुंडाळलेसुद्धा होते, कारण थंडी वाढलेली आहे आणि खिडकीतून ना डायरेक्ट हा पोर्च येतो. तर इतक्या जोरात ती रडत होती, म्हणजे म्याव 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 तिचं चालूच होतं सतत. त्याच्यामुळे आम्ही दरवाजा खोलून बघितला तर एकदम सरळ ती अशी आपल्याकडे धावत आली. म्हणजे बाकी जनावरं कशी असतात ना की आपण माणूस दिसलं की ते पळतात उठून, पण तिला शायद भूक लागलेली होती आणि अशी थंडीने थरकापत होती. तर तिथेच आम्ही ठेवलं, कारण ते बा घरात तर राहिलेली नसते, किंवा मी या दृष्टिकोनातून बाहेर ठेवलं की तिची मम्मी वगैरे येईल आणि तिला शोधत शोधत ते घेऊन जाईल. पण रात्रीची वेळ झालेली होती, त्यामुळे ती ना दूध वगैरे पिली त्या वाटीमध्ये दिलेलं आणि रात्रभर बिचारी तिथेच झोपून राहिली. आम्ही छान पोतं वगैरे टाकून ठेवलं तिला उबदार असं मिळेल म्हणून, कारण ती घरात राहिली नसते आणि घरात ठेवणं पण योग्य नव्हतं, कारण तिची जी काही आई आहे ती तिला शोधत आलीच असती. तर ती काही आली नाही, रात्रभर ही इथेच होती. त्यानंतर ती खरंच तिची आई हरवलेली होती म्हणून मग आम्हीच ना तिला थोडंसं दूरपर्यंत नेऊन दिलं, जेणेकरून ती परत परत येऊ नये आणि रस्त्याच्या बाजूनं तिला तिची आईसुद्धा दिसावी. आता माहीत नाही तिला दिसली की नाही दिसली, पण आम्ही दुसऱ्या दिवशी तिला नेऊन ठेवलं दुसरीकडे. तर हाच होता आजचा छोटासा व्लॉग. तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. Bye bye.